लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील ज्येष्ठ पत्रकार सुरेशदादा रासकर यांच्या घराचा कडीकोंडा तोडून घरफोडी करण्यात आली आहे. चोरट्यांनी तीस हजारांच्या चांदीच्या वस्तूसह पंधरा हजारांची रोख रोकड, दोन हजार अमेरिकन डॉलर असा जवळपास दोन लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. घरच्या राखणदाराला जाग आल्याने सदर चोरट्यांनी टीव्ही टाकून धूम ठोकली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ज्येष्ठ पत्रकार सुरेशदादा रासकर यांचे मुर्शदपूर शिवारात घर असून ते सध्या प्रकृतीच्या कारणामुळे पुणे येथे वास्तव्यास आहे. सध्या रखवालदार घराची राखण करतो. त्यांच्या घरात दिनांक चार जुलैच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडत घरात प्रवेश करून दोन हॉल व देवघराची कपाटाची सामानाची उचकापाचक करून विविध चांदीच्या वस्तूसह रोख रोकड व दोन हजार अमेरिकन डॉलर असा जवळपास दोन लाखांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. दरम्यान रखवालदार घरातील आवाजाने झोपेतून जागे झाल्याने त्यांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांनी घरातील टीव्ही घराच्या परिसरात सोडून त्यांनी पळ काढला आहे. सदर घरफोडीबाबत रासकर यांचे पुतणे प्रसाद रासकर, वय सव्वीस, राहणार साई सिटी कोपरगाव यांनी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरांचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable K M Jadhav हे घेत आहेत.
अं, राखणदारी करतो. अनुरभाई नाव आहे, अनुरभाई पठाण.
Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
आणि साडेबाराला, रात्री साडेबाराला मी उठलो बा असं, त्यांच्या मागं पळवलो बा असं. मग त्यांच्या पाठीमागून पळून मग टी व्ही आणला बा उचलून असं.
नेमके किती जण होते ते आणि कुठून आले होते?
आणि सात आठ जण होते ते, इकडून आले, भिंतीवरूनच खाली उतरले. कडेकोंडा तोडा बा असं, भांडे वाजले तर मग मी पळत गेलो बा त्यांच्या संग असं.